नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. ladaki bahini yojana सत्तावीस मेचा अकरावा हप्ता कधी पडणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच महिलांना या ठिकाणी अकरावा हप्ता हा पडलेला आहे. आता हे तीन हजार रुपये कशाचे आले मी ते सांगतो. तीन हजार रुपये हे तुम्हाला दहावा आणि अकरावा हप्ता असे दोन्ही एकत्र मिळून तुम्हाला तीन हजार रुपये या ठिकाणी सरकारने टाकलेले आहे. बऱ्याच महिलांना हा एस एम एस आलेला आहे. एकनाथजी शिंदे साहेब आहेत, यांनी बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे टाकण्याचं काम केलेलं आहे. खूप महिलांना या ठिकाणी पैसे आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर अपडेट सांगणार आहे, कोणकोणत्या महिलांना पैसे आलेले आहेत आणि कोणकोणत्या महिलांना पैसे आलेले नाहीत आणि किती कोणत्या तारखेला, म्हणजे आज सत्तावीस तारीख आहे, आज तर बऱ्याच महिलांना पैसे आलेले आहेत. बऱ्याच भागामध्ये आज पैसे पडलेले आहेत. खूप महिलांचे मेसेज आले होते की दादा आम्हाला पैसे या ठिकाणी आलेले आहेत. तर तुम्हाला देखील तुमचे पैसे आले असतील तर तुम्ही एस एम एस चेक करा. एस एम एस आला असेल, बँक खाते तुम्ही चेक करा, बँकमध्ये जाऊन चेक करा. तुमचे पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती सत्तावीस तारीख आहे आजपासून तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटणार होते. तर सविस्तर अपडेट पाहूया. या ठिकाणी अपडेट खूप महत्त्वाची आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अपडेट अशी आली की लाडकी बहीण योजना खूप मोठी अपडेट आलेली आहे. मेचा अकरावा हप्ता कधी पडणार, वितरण का होत नाही, मी तेच तुम्हाला सांगितलेलं आहे. मेचा हा हप्ता तुम्हाला मे महिन्यातच पडणार आहे. जरी देखील या महिन्यात पडला नाही तरी तुम्हाला पुढच्या महिन्यात शंभर टक्के पडून जाईल. तुमच्या तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्ररित्या भेटून जातील. तीन हजार रुपये असे एकत्ररित्या तुमच्या तुम्हाला अकाउंटवरती पाहायला भेटतील. वितरण का होत नाही? वितरण यामुळे होत नाही की बऱ्याच महिलांचे हे दहावाच हप्ता पेंडिंग आहे. ते पेंडिंग असल्यामुळे तुमचे पैसे तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटत नाहीत. परंतु तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. शंभर टक्के पैसे हे तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील. टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, शंभर टक्के पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. एक तारीख फिक्स करावी, तर एक तारीख का फिक्स करावी असं सांगतोय की त्यांनी लवकरात लवकर टाकण्याचं काम घेतलेलं आहे. अकरावा हप्ता देखील तुम्हाला लवकर पडेल, दहावा हप्ता देखील तुम्हाला लवकरात लवकर पडेल. जरी दहावा हप्ता पडला नसेल तरी तुम्हाला अकराव्या हप्त्यासोबत तुम्हाला दहावा हप्ता तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे एकत्र तीन हजार रुपये क्रेडिटेड म्हणून असा तुम्हाला मेसेज येईल. जर मेसेज आला असेल तर तुम्ही तुमचे <clears throat> account check करा. बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे आलेले आहेत परंतु त्यांना मेसेज आलेला नाही. तुमचे अकाउंट चेक करा आणि तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकला नसेल लिंक तर लवकरात लवकर जाऊन अपडेट करा, म्हणजे जेणेकरून ते पैसे पेंडिंग राहणार नाहीत, लवकरात लवकर पडतील. तर अपडेट खूप महत्त्वाची आहे लाडक्या बहिणींनो. तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. सबस्क्राईब करा लवकरात लवकर, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या चॅनलवरती तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला भेटतील. तर आता या अपडेट अशी आहे की मुख्यमंत्री अजितदादा पवार वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दोन ते तीन दिवसांमध्ये पैसे जमा होतील अशी त्यांनी अपडेट दिलेली आहे.
दिलेली होती. तर तेवीस ते चोवीस दरम्यान वितरण व्हायला पाहिजे होतं, परंतु ते झालेलं नाही, कारण दहावाच हप्ता हा पेंडिंग होता, त्यामुळे तुम्हाला अकरावा हप्ता भेटलेला नाही. दहावा हप्ता हा टाकून झालेला आहे सत्तावीस तारखेपर्यंत आणि सत्तावीस तारखेच्या पुढून तुम्हाला हा अकरावा हप्ता टाकण्यात येणार आहे. नाही जरी पडला तर तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये एकत्ररित्या दोन्हीचेही दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्ररित्या तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं वीस तारखेलाच तर दोन तीन दिवसांमध्ये सर्व वितरण झालं पाहिजे, परंतु तेवीस ते चोवीस दरम्यान वितरण व्हायला पाहिजे होतं, ते झालं नाही, परंतु ते होईल आता. पेंडिंग होतं त्यामुळे झालेलं नाही, आता झालेलं आहे बऱ्यापैकी. तुम्हाला दहावा हप्ता बऱ्याच महिलांना या ठिकाणी पडलेला आहे. खूप कमी अशा महिला आहेत की त्यांना हा हप्ता पडायचा राहिलेला आहे. आता अकरावा हप्ता हा आहे तो या मे महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त तुम्ही एस एम एसकडे लक्ष ठेवा. पैसे आले असतील तर तुम्ही कमेंट करा की दादा आम्हाला पैसे या ठिकाणी आलेले आहेत. तर आता सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी अशी आहे की सरकारकडून सरकारकडून प्रत्येक महिन्याला वितरणाला विलंब होत आहे. कारण तू कारण असं आहे की त्याचं बऱ्याच महिलांचे हे बँक अकाउंट अपडेट नाही आहे, त्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँकला लिंक नसल्यामुळे, ते अपडेट नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम येत आहे सरकारला. तरीही देखील सरकार तुमचे पैसे तुम्हाला लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न देखील करत आहे. लाडक्या बहिणींनो, हे बघा, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती येतात. पैसे हे कुठेही जाणारे नाही आहेत. शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती येतात, त्यामुळे काळजी करायची अजिबात गरज नाही. पैसे तुम्हाला येऊन जातील. प्रत्येक महिन्याला महिन्याची फिक्स तारीख असावी, परंतु ते काय होतं माहिती आहे का, तुमचंच काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे तुमच्या फॉर्ममध्ये वगैरे तुमच्या कोणत्याही डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे सरकारला ते पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जात नाहीत. मग ते कारण असं होतं की मग तुमचे ते पैसे टाकल्याशिवाय सरकार पुढच्या हप्त्याचे पैसे देखील मग बाकी महिलांना टाकत नाही, ज्यांचं चांगलं व्यवस्थित सर्व डॉक्युमेंट असले आहेत, परंतु त्यांना सरकार पैसे टाकत नाही, कारण बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे पैसे हे अडकत आहेत. दहाव्या महिन्याचे जर पैसे आलेले नसतील, दहावा हप्ता सॉरी, जर तुम्हाला ते देखील येईल आणि दहावा आणि अकरावा हप्ता देखील तुम्हाला एकत्ररित्या भेटू शकतो किंवा बारावा हप्ता तिन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्ररित्या भेटू शकतात. तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही या लाडक्या बहिणींनो. सर्व पैसे तुम्हाला एकत्ररित्या पाहायला भेटतील तुमच्या अकाउंटवरती. जर एस एम एस आला असेल तर तुम्ही एस एम एस पहा, नाही जर आला असेल तर लवकरात लवकर पैसे पडतील अशी अपेक्षा करतो मी, कारण सत्तावीस तारखेपासनं अकरावा हप्ता हा टाकण्यात आला होता. दोन हप्ते एकत्ररित्या बऱ्याच महिलांना या ठिकाणी टाकण्यात आले होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत, कारण अशी नवनवीन अपडेट तुमच्यापासून वंचित राहील. त्यामुळे तुम्ही काय करा, लवकरात लवकर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग भेटूया पुढील अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.